15 मे पासून राज्याच्या निरनिराळ्या भागात जोरदार पावसाने हजेरी लावली आहेत. त्यातच अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस वादळी वाऱ्यासह बरसला. अशातच शेतकऱ्यांना एक प्रश्न पडत आहे, तो म्हणजे पाऊस कधी उघडणार, जेणेकरून शेतीची कामे पूर्ण होतील आणि लागवडीसाठी जमिनी तयार होतील. अशातच आपण पंजाब डाक साहेबांचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. त्यांचा हवामान अंदाज म्हणजे काळ्या दगडावरची रेष. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
मी पंजाब डख. आज आहे 22 मे 2025. कालच मी रात्री एक व्हिडिओ दाखवला की लाईटवर किडे आले, तर मी म्हणलो होतो 24 तासात पाऊस पडणार. आणि राज्यातल्या या ठिकाणी 22 मे पासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत असाच ओढे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून मुंबईवाल्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा 22 मे पासून तर 30 मे पर्यंत असा नदी ओढे नदी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर जास्त विजा पडतात, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका. मोबाईलचं नेट देखील बंद करा. काल देखील 2-3 ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले 2-3 व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्यात, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस 30 तारखेपर्यंत दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली 1 फूट वर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे, कोल्हापूर, सातारा, पुणे खूप पडणार आहे, म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे. आणि त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईलाच जनजीवन असं विस्कळीत होईल असा म्हणजे 27, 28, 29 देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाचं सांगतो की 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या गावात जास्त पाऊस पडला त्या गावात पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो आणि त्या गावाला झुकतं माप राहतं, म्हणून हे सगळ्यांनी लक्ष घ्यायचं. हे कोणताच तज्ञ तुम्हाला सांगणार नाही. जर तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे समजा आमचं धामणगाव आहे, म्हणजे आमच्या धामणगावला 15 मे ते 30 मे दरम्यान आता असा पाऊस पडला आणि इकडे सेलूला नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार, पण सेलूवाल्याला सोडून देणार. म्हणून हे प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात घ्यायची. ज्या गावाला जास्त पाऊस पडला तिथे जास्त पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लगेच उद्याच्याला एक अंदाज दिला जाईल.